कुसूर सावरगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आजच संतोष चव्हाण यांच्या तसेच पंचायत समितीचे काही सदस्य आहेत त्यांच्या प्रचारार्थ शिवसेनेकडून आज जोरदार अशा प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. साधारणपणे 200 ते 300च्या पेक्षा जास्त वाहनं या रॅलीमध्ये सहभागी झाली होती आणि प्रत्येक गावामध्ये ही रॅली गेली आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि राम रेपाळे सर पण आहेत, विकास रेपाळे पण आहेत. काय सांगाल?
मला खूप अभिमान आहे माझ्या तालुक्याच्या जनतेचा की जे शिवधनुष्य थांबलं होतं लोकसभेला आणि विधानसभेला, ते शिवधनुष्य पुन्हा कमबॅक झालेलं आहे, पुन्हा या शिवभूमीमध्ये आलेलं आहे. आणि खरं तर आमची आस्था भगवा ध्वजाशी आहे. आमची आस्था या धनुष्यबाणाचं, धनुष्यबाण हे त्यागाचं प्रतीक आहे. खरं तर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेल्या वचनाला ज्या पद्धतीने हे शिवसैनिक काम करतात, त्या शिवसैनिकांची असलेली आज मी संपूर्ण धडपड या तालुक्यामध्ये पाहिली. आठही असलेल्या जागेवर शिवसेना आता पुढे चाललेली आहे आणि त्यामुळे आजची रॅली ही तुम्ही पाहिली की अतिशय दैदिप्यमान रॅली, म्हणजे आमदारकीची रॅली अशी असते तशा पद्धतीचे 300-400 गाड्या आणि लोक सहभागी झाली. या गाड्या आम्ही मागवल्या नाही, बोलवलं नाही, प्रत्येक गाड्यामध्ये माणसं त्या गावागावातून बाहेर पडली. कालपर्यंत वाटत होतं आम्ही, खरं तर आम्ही रामभाई आले, विकासभाई आले, आम्ही सगळेजण बसलो आणि आम्ही विचार केला की आता सगळे गट पुढे चालले तर आपल्याला काय वाटतं, तर आम्हाला हा गट जरा थोडासा संघर्षाचा वाटत होता. पण आज आम्ही खूप समाधान व्यक्त करतो की आजच मी तुम्हाला सांगतो 3000च्या अधिकच्या मताधिक्याने हा गट आम्ही 100% जिंकणार पाहिजे, जिंकणार. आता खात्री झालेली आहे मला. जसं गावातून आणि खाली उतरल्यावर, जमिनी उतरल्यावर जेव्हा माणसं सांगतात त्यावेळेला त्याचं खरं तर रिटर्न उत्तर आमच्या मनामध्ये येत असतं. खूप चांगला संवाद झाला सगळ्यांशी. मी सुद्धा जवळजवळ 6 तास वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीची रॅली ही अटेंड झाली. खूप चांगला प्रतिसाद आहे. ठीक आहे, पूर्वी थोडंसं 3 दिवसाच्या आधी आम्ही थोडंसं सेकंड नंबरला होतो, पण आता 1 नंबरला आलो. हा सांगावा मी शिवसेना सचिव हे दोन्ही आणि संपर्क प्रमुख यांना मी सांगतो की हा गट आम्ही 1,00,000% जनता आम्हाला जिंकून देणार, जनतेवर आमचा विश्वास आहे.
जोरदार घोषणाबाजी सुरू आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा, विधानसभा आणि आता जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका सगळ्या मोठ्या जोमाने लढलो, मोठ्या जोमाने जिंकलो. आणि बघताय आपण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भगवं वारं व्हायला लागलेलं आहे. आणि जुन्नरमध्ये किल्ले शिवनेरीचे सुपुत्र आपला माणूस आणि कार्यसम्राट आमदार यांच्या नेतृत्वाखाली ह्या वेळेला जिल्हा परिषद 8-0 झाल्याशिवाय राहणार नाही याची पूर्ण खात्री आम्हाला झालेली आहे. आणि पंचायत समितीचा सभापती जुन्नरचा हा धनुष्यबाणाचाच असणार याचीसुद्धा आम्हाला पूर्णपणे खात्री झालेली आहे. आणि इथे लढाई राहिलेलीच नाही आहे. आपण बघताय वातावरण हे पूर्णपणे धनुष्यबाणाचं वातावरण झालं आहे. आणि 9 तारखेला जेव्हा आपण काउंटिंगला बसाल मतमोजणीला,
साहेबांचा वाढदिवस त्याविषयी त्यांना आपण गिफ्ट करू.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा वाढदिवस असतो आणि मोठा जल्लोष साजरा होतो, परंतु ह्यावेळेला आदरणीय दादांचं निधन झाल्यामुळे वाढदिवस साहेब साजरा करणार नाही, परंतु मताचा पाऊस 9 तारखेला आपल्याला बघायला मिळेल. आणि आगळ्या वेगळ्या प्रकारचं गिफ्ट हे जुन्नर आणि पुणे जिल्हा परिषद आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही याचीसुद्धा पूर्ण खात्री आहे. आणि मी तुम्हाला आत्ता सांगतो, इतिहासामध्ये कधी झाली नाही अशी मोठा इतिहास घडणार आहे. पुणे जिल्हा परिषदेवर अध्यक्ष हा धनुष्यबाणाचाच असणार हे सुद्धा मी आपल्याला सांगतो.
क्या बात है, वा.
अशी आगळी वेगळी ही लढाई आम्ही लढतो आणि पूर्णपणे आम्हाला खात्री आहे, जनता जनार्दनाचा आशीर्वाद शिवसेनेकडे आहे आणि शिवसेना या महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा पक्ष होण्याच्या दृष्टिकोनाने वाटचाल सुरू झालेली आहे.
एकनाथ शिंदेचे लाडके आमदार शरद सोनवणे असं पाठीमागं तुम्ही म्हणाला होतात, पुढं काय संधी मिळेल का?
बघा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे कधी मागावं लागत नाही. काम करणारे लोक खूप आवडतात आणि काम करणारा आमदार म्हणून आपला माणूस शिवनेरीचा सुपुत्र शरददादा सोनवणे खरोखरच एकनाथ शिंदे साहेबांचे लाडके आमदार हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो. आणि योग्य वेळेला ह्या शिवनेरीचा सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेबांना माहिती आहे की किल्ले शिवनेरी हा काम करणारा विधानसभा आहे आणि त्याचं नेतृत्व आता शरददादा सोनवणे करतायत. आपण बघा ना, ते निवडून आल्यानंतर आता शिवसेनेची घोडदौड कशी होत जाईल. विधानसभेला ते अपक्ष जरी आले परंतु ते आमचे जिल्हाप्रमुख होते आणि त्याच्यानंतर आता जिल्हा परिषदेमध्ये एक वेगळा इतिहास, पंचायत समिती वेगळा इतिहास आणि नंतर ग्रामपंचायत सगळीकडे जुन्नर तालुका हा भगवामय झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर, आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. Thank you.
काय सांगाल सर, उद्या सहावा आहे.
मला वाटतं आदरणीय दादा आणि राम रेपाळे साहेब बोलले, इथल्या जुन्नर तालुक्यामध्ये एक वेगळा उत्साह आहे. लोकांना धनुष्यबाणाला मतदान करायला मिळतंय, हा सगळ्यात मोठा उत्साह आहे. आणि प्रत्येक गटामध्ये मला असं वाटतं की आज आम्ही सकाळपासून बघतोय, काही सकाळी मी 9 वाजल्यापासून दादांबरोबर माऊलींच्या तिथे गेलो आणि बाकीच्याही ठिकाणी गेलो, पण प्रत्येक गटामध्ये स्पर्धा आहे की जास्तीत जास्त लीड कोण घेणार. मला असं वाटतं की इतकी मोठी रॅली जुन्नरमध्ये न भूतो न भविष्यती अशी संतोषदादा आणि म्हणजे शेवटी साहेबांचा लाडका बिबट्या, साहेबांचे लाडके आहेत ते, म्हणजे त्यांचं दोघांचं एक वेगळं ट्युनिंग आहे, आदरणीय शिंदे साहेबांचं आणि शरददादांचं. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही बघताय अजूनही तुम्ही आता तुम्ही ह्या टोकाला थांबलात, तुम्हीच सांगितलं किती गाड्या आहेत हे आम्हाला सांगायची गरज नाही. आणि ह्या गाड्या बघितल्यावरती विरोधक झोपतील की नाही हे देखील आता आमच्या मनात शंका निर्माण झाले. फक्त आता हा टेम्पो पुढचे 2-3 दिवस ठेवला तर धनुष्यबाणाचा आणि शिवसेनेचा विजय या ठिकाणी पक्का आहे. आणि उद्या तर आमचे मुख्य नेते येत आहेत, आदरणीय शिंदे साहेब येत आहेत, त्यानंतर जो झंझावात तयार होईल जुन्नर, पुणे, आंबेगाव सगळीकडे हा तुम्ही बघाल. आणि ह्या ठिकाणी ह्यावेळेला शिवसेना ही सत्ता आणि बसणारा हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा शिवसेनेचाच असणार.
Thank you, thank you.